शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण मायकोरायझा या उत्पादनाविषयी किंवा या घटकांविषयी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारचे मायकोरायझा बघायला मिळतात. तर हा मायकोरायझा नेमका काय आहे? तर मायकोरायझा ही एक जैविक बुरशी आहे जी आपल्याला वॅम म्हणजेच वॅस्क्युलर आर्बॅस्क्युलर मायकोरायझा या नावाने परिचित आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, मायकोरायझा दोन प्रकार पडतात, एक एक्टोमायकोरायझा आणि दुसरा इंडोमायकोरायझा. तर इंडोमायकोरायझा हा जमिनीमध्ये जी काही तुमच्या हानिकारक ज्या बुरशी असतात त्या बुरशींना नष्ट करण्याचं, त्या बुरशींना लगाम घालण्याचं काम करतो. तसेच मायकोरायझा हा जमिनीमध्ये जो काही तुमच्या जमिनीमध्ये स्फुरद पडून राहिलेला असतो, तो पडून राहिलेला स्फुरद हा पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम देखील हा मायकोरायझा मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो. तसेच मायकोरायझाच्या वापरामुळे जमिनीमध्ये तंतुमय मुळांचं नेटवर्क वाढवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे जमिनीमध्ये तुमच्या जी काही अन्नद्रव्य असतात ती अन्नद्रव्ये वेगाने शोषली जाऊन पिकांना वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचवण्याचं काम देखील हा मायकोरायझा घटक करत असतो. म्हणून आपल्या शेतीमध्ये, आपल्या पिकांमध्ये मायकोरायझा हे उत्पादन आपण निश्चितपणाने वापरावं.